नगर शहरातील केडगावमध्ये दोन गटात सशस्त्र हाणामारी झाली असून या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलाय. नगर शहरातील केडगाव उपनगरातील शास्त्रीनगर भागात पूर्ववैमनस्यातून दोन गटात वाद होऊन सशस्त्र हाणामारी झाल्याची घटना घडली असून या प्रकरणी परस्पर विरोधी फिर्यादीवरून कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. प्रेम साठे याच्या फिर्यादीवरून मनोज शिरसाठ याच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. प्रेम हा त्यांच्या राहत्या घरासमोर असताना मनोज तेथे आला. त्यानं पूर्ववैमनस्यातून प्रेमचा लहान भाऊ प्रतीक साठे या शिवीगाळ करून कुऱ्हाडीच्या दांडक्यानं आणि लाथाबुक्क्यानं मारहाण केली. प्रेम त्यांना समजावून सांगण्यासाठी गेला असता त्यांना देखील मारहाण केली, तर त्यांच्या बहिणीला शिवीगाळ केल्याचं फिर्यादीत म्हटलंय. मनोज शिरसाठ यांच्या फिर्यादीवरून प्रेम साठे आणि दोन तीन अज्ञातांविरुद्धही गुन्हा दाखल करण्यात आला. मनोज शिरसाठ हे त्यांच्या राहत्या घरासमोर उभे असताना प्रेम त्याच्यासोबत दोन तीन अनोळखी इसम घेऊन आला आणि त्यांनी पूर्ववैमनस्यातून शिवीगाळ करत मारहाण केली. प्रेमनं कोयत्यानं मारहाण केल्याचं फिर्यादीत म्हटलंय. तर या घटनेप्रकरणी कोतवाली पोलीस ठाण्यात दोन्ही गटाच्या परस्पर विरोधी फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आलाय आणि या प्रकरणी पोलीस अधिक तपास करतायत. Bureau report, news today twenty four.